नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे वाढदिवसासंदर्भातली. नातवाच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वाटले शालेय साहित्य. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात एरंडगाव येथील रामदासांना पाबळे यांनी आपल्या नातू श्रेयस प्रकाश पाबळे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेमी इंग्रजी एरंडगाव खुर्द, तालुका येवला येथे मुखेड गटातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील शालेय विद्यार्थ्यांना, गरजू व गरीब विद्यार्थ्यांना वही, पेन, पेन्सिल, कंपास बॉक्स, शालेय पिशव्या आदी शालेय साहित्य वाटप केले. मुखेड गटामध्ये सुमारे 2500 विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे. या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. या अनोख्या वाढदिवसानिमित्त तळेकर महाराज, प्रकाश पाबळे, श्रेयस प्रकाश पाबळे, सोमनाथ प्रभाकर पाबळे, शिवाजी खापरे, चंद्रकांत उराडे, अशोक उराडे, भीमराज मोरे, रवी खापरे, शशिकांत पाबळे, सागर पाबळे, अनिल पवार, प्रकाश पाबळे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी रामदास पाबळे म्हणाले की आजच्या या काळात वाढदिवस म्हणजे केक, फुगे, पार्टी आणि दिखावा अशी ओळख असली असताना आम्ही समाजोपयोगी पद्धतीने वाढदिवस साजरा करावा असे परिवाराने ठरविले होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, एरंडगाव.
प्रथमतः आज मी रामदास दामोदर पाबळे, माझ्या नातू श्रेयस प्रकाश पाबळे याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आज एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून जिल्हा परिषदेच्या मुखेड गटातील सर्वसाधारण 35 शाळा, तिथे विद्यार्थ्यांची साधारणतः 2500 विद्यार्थ्यांची संख्या आहे. त्यांना एक शाळेचं बॅग, त्याच्यानंतर पेन्सिल, खोडरबर हे असं काही शालेय साहित्य वाटप करतोय.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझे आजोबा रामदास अण्णा पाबळे तसेच माझे वडील प्रकाश रामदास पाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी मुखेड गटातील जवळपास 35 शाळांना माझ्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य हे भेट देत आहोत. अजून पुढे मोठे उपक्रम करण्याचं माझं नियोजन आहे आणि मी ते नक्कीच करणार.
तसेच आज 1000 बॅगचं मी टार्गेट ठेवलेलं आहे, तर 2500 विद्यार्थी आहे टोटल गटामध्ये. तर पुढचं टार्गेट मी एक सोमवारपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मी शालेय साहित्याचं वाटप होणार आहे. धन्यवाद.
आज आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिक, सर्वांचे श्रद्धास्थान रामदासांना पाबळे यांनी आपला नातू श्रेयस याच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेतील 70 मुले तसेच अंगणवाडीतील 25 मुले या सर्वांना दप्तर तसंच शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. शैक्षणिक साहित्य मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता अतिशय ओसंडून वाहणारा होता आणि खरोखर वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम राबवला याचं श्रेय अण्णा तसेच त्यांचं सर्व कुटुंबियांना आहे. खरोखरच श्रेयसला भावी जीवनामध्ये याच्या खूप खूप शुभेच्छा मिळतील.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.